कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचा महत्त्वाचा अपडेट. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्यामार्फत आजचा कांदा बाजारभाव आज आपण आजच्या अपडेटमध्ये पाहणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. तर आज गुरुवार 11 जुलै 2024. तर आज आपल्या आडतीमध्ये 140 ट्रक आवक झालेली आहे. तर याच्यात सुपर क्वालिटीच्या कांद्याचा भाव आपण पाहणार आहोत. एक नंबर मोठा कांदा जो आहे तो 3000 ते 3100 प्रति क्विंटल या दराने विकला गेलेला आहे. आणि 2 नंबर मीडियम कांदा जो आहे, मीडियम कांदा तो 2700 ते 2900 रुपये याप्रमाणे विकला गेलेला आहे. आणि 3 नंबर गोल्टा कांदा जो आहे तो 2400 ते 2600 या प्रति क्विंटल या दराने विकला गेलेला आहे. तर 4 नंबर गोल्टी कांदा जो आहे तो 2100 ते 2300 या दराने प्रति क्विंटल विक्री झालेली आहे. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि कांद्याविषयीचे अपडेट, बाजारभाव, आवक किती झाली आहे, निर्यात किती झाली आहे किंवा काय भाव वाढणार आहे किंवा नाही याच्या संदर्भातचे नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येतच राहणार आहेत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.